ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर त्याचबरोबर नवमी आणि दसरा एकाच दिवशी आलेला आहे. तर घट बुधवारी की गुरुवारी हलवावा, शुभमुहूर्त कोणता, उपास कधी सोडवावा, घट हलवताना ती ह्या तीन चुका आवश्यक टाळा. तर त्याचबरोबर नवमी म्हणजेच नवरात्रातील नववा दिवस. तर या दिवशी संपूर्ण शक्तीचा जागर मानला जातो. तर दुर्गेने महिषासुराचा संहार नवमीच्या दिवशीच केला होता, म्हणून याला विजयाची सुरुवात मानतात. साधकांसाठी हा दिवस अत्यंत साध साधनेचा दिवस, आत्मशुद्धी, मनशांती आणि आध्यात्मिक बलन बलनवमीला मिळतं. तर त्याचबरोबर तत्वज्ञान. तर सिद्धिदात्री देवीची ह्या दिवशी पूजा केली जाते. तर सिद्धी म्हणजेच अलौकिक अलौकिका शक्ती, ज्ञान आणि यश. तर देवी सिद्धिदात्रा ही भक्तींना आठ सिद्धी, अनिमा, लौकिमा, महिमा, प्राप्ती, प्रामुख्य, ईशित्व, विशित्व, तर त्याचबरोबर कामावसीयता देते. तर कमलावर बसलेले चार हातात शंख, चक्र, गदा आणि कमल. तर आपण जर उपासना केल्याने आयुष्यात यश, धन, आरोग्य, शांती लाभते. तर त्याचबरोबर नवमीची पूजा केल्याने काय होतं, तर तुम्हाला नवमीची पूजेसाठी काय साहित्य लागतं, तर त्याचबरोबर नारळ, फुले, फळं, माळ, अगरबत्ती, धूप हे तुम्हाला साहित्य लागतं. तर त्याचबरोबर नैवेद्यासाठी तुम्हाला इथे पुरणपोळी, हलवा, खीर जे काही तुम्ही तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जो नैवेद्य बनवायचा असतो तो तुम्ही इथे घेऊ शकता. तर त्याचबरोबर तुम्हाला इथे पूजा करायच्या टायमाला किंवा तुम्हाला नैवेद्य टाक दाखवायच्या टायमाला सर्वात प्रथम तुम्हाला इथे स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करायचे आहे. तर त्याचबरोबर देवीसमोर घट किंवा मूर्ती ठेवून दीप लावायचा आहे. तर नवमीचा मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र काय आहे की ओम देवी सिद्धिदात्राय नमः. तर हा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर त्यानंतर नवव्या माळीचे अर्पण करा. तर काही ठिकाणी पांढरी माळ चढवतात. तर त्याचबरोबर फळं, नैवेद्य, खीर, पुरणपोळी देवीला दाखवा. त्याचबरोबर आरतीसुद्धा करा. त्याचबरोबर सुदर्शन होम हवन. तर काही ठिकाणी नवमीला हवनसुद्धा केले जातात. तर पराक्रमासाठी व्यवसाय, कारखाने चाल चालवणाऱ्यांसाठी शस्त्रपूजासुद्धा केली जाते. तर गावागावात विशेष पूजा होते, ग्रामदेवी पूजन. तर त्याचबरोबर काही घरात व्रत संपून भोजनसुद्धा करतात. तर त्याचबरोबर कन्यापूजनसुद्धा करतात. म्हणजेच की नऊ किंवा अकरा मुलींना देवी बन मानून दे पूजा पुजतात, त्यांना खाऊ घालतात, भेटवस्तू देतात. या मुलींना लहान देवीचे रूप मानलं जातं. तर त्याचबरोबर पारंपरिक बलिदान म्हणजेच काही ठिकाणी प्राचीन काळी बो बोकड्याचं बलिदान व्हायचं, पण आज अनेक ठिकाणी नारळ फोडणे हा हीच परंपरा चाललेली आहे. तर त्याचबरोबर महिषासूर मन म मंदिरिणीची कथा, त्या देवीचा असुराशाशी संग्राम. तर राम रावण युद्ध, श्रीरामाने नवमीला देवीची उपासना केली आणि विजय मिळवला. तर कालीपूजन म्हणजेच पूर्व भारतात नवमीला देवी कालीची भव्य पूजा होते. तर त्याचबरोबर आता तुम्ही तर त्याच त्याच दिवशी तुम्हाला नवमीच्या दिवशी काही नियम पाळायचे आहे. जसे की बघा, नवमीच्या दिवशी तुम्हाला वादविवाद टाळायचा आहे, मांसाहार, मद्यपान करू नये, अत्यंत भाषण, अपशब्द वापरू नयेत, व्रत करणाऱ्यांनी साधा आणि सात्विक अन्न घ्यावा.
तर नवमीचा दिवस हा नवरात्रातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी देवीची पूर्ण कृपा मिळते. तर सिद्धिदात्रीची पूजा करा, मंत्र जप करा, कन्यापूजन करा आणि भक्तिभावाने दिवस साजरा करा. तर श्रद्धा आणि भक्ती हाच खरी साधना आहे. तर त्याचमुळे नवमी आणि दसरा एकाच दिवशी घट बुधवारी का गुरुवारी हलवावे हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायलाही सुद्धा विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्याचबरोबर घट म्हणजेच देवीची स्थापना केलेलं पात्र, कलश. नवरात्र सुरू करताना घटस्थापना केली जाते. पण काही लोकांना शंका असते की घट कधी हलवावे. सामान्यतः काही समाजामध्ये महाअष्टमीला किंवा नवमीला घट हलवावे असे मानले जाते. परंतु जर घट हलवायची वेळ चुकली असेल तर नंतर येणारा शुभ तिथीत हलवावे. पण म्हणजे दशमीला किंवा विजयादशमीला ही कधी कधी हलवतात. पण काही विशेष परंपरा असतात की एखाद्या समुदायात बुधवारी हलवावे, एखाद्या ठिकाणी गुरुवारी. हे स्थानिक पंडिताच्या पंडिताच्या कल्प कल्परंपरेनुसार बदलू शकते. तर महत्त्वाचे म्हणजे घट हलवताना शुभमुहूर्त पाहावा, राहुकाल असमय काळ टाळावा. तर जसं की बघा, घट विसर्जन करून पुढच्या दिवशी हलवावे असा नियम काही असतो. आणि हो, घट हलवताना देवीचे अस्तित्व समजून श्रद्धेने आणि सुसंगतीने विधीने करणे गरजेचे आहे. तर त्याचबरोबर महाअष्टमी म्हणजेच अष्टमी तिथी ती दिवस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवशी मंगळवारी रोजी आहे. तर पूजा अनुसार महानवमी तिथी म्हणजेच नवमी ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवारच्या रोजी आहे. आणि त्यानंतर विजयादशमी दसरा येते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, तर म्हणजेच गुरुवार. म्हणजे अष्टमी, नवमी, दसरा हे तीन दिवस सलग येतात, मंगळवार आणि बुधवार आणि गुरुवार. तर यामुळे अनेक लोकांना शंका येते की नवमी आणि दसरा एकाच दिवशी असतील का? पण ते शक्य नाही, कारण नवमी तिथी संपल्यावर दशमी तिथी सुरू होते. म्हणजेच नवमी सप्ताह होणार त्या दिवशी रात्रीला किंवा संध्याकाळी त्यानंतर दशमी सुरू होईल. तर नवमी आणि दसरा एकाच दिवशी शंका असेल भरपूर जणांना. तर काही लोक म्हणतात की नवमी व दसरा एका दिवशी येते, पण हे खरं नाही, खरे नाही. कारण तिथी क्रमानुसार नवमी हा एक दिवस चालते, ती संपल्यावर दशमी सुरू होते. जसं की बघा, नवमी तिथी तीस सप्टेंबर संध्याकाळपासून सुरू होऊन एक ऑक्टोबर संध्याकाळपर्यंत असेल आणि त्या दिवशी संध्याकाळी नवमी संपल्यावर दशमी तिथी सुरू होते व त्यामुळे नवमी प्लस दसरा एकाच दिवशी होणार नाहीत. पण संध्याकाळच्या वेळेनुसार काही लोक दुपारी नवमी पूजा करतात आणि त्यानंतर दशमा आर दशमी आरंभ होतो व हे सिद्ध आणि संधिस्थिती आहे, पण तिथी एकच दि दिवसाची नाही. तर त्याचबरोबर शुभमुहूर्त कोणता, काळ कोणता, वेळेचे नियम काय? तर त्याचबरोबर ज्या वेळेत पूजा, घट हलवणे किंवा अन्य धार्मिक कार्य करावे ते शुभमुहूर्त पाहावा लागतो. म्हणजेच की बघा, राहुकाल, यम यमगंड, गुलकाल हे अशुभ वेळेचे भाग आहेत. तर या काळात मोठे धार्मिक कार्य करू नये. अभिजित मुहूर्त म्हणजेच त्या साधारण दुपारी सुमारे अकरा तीस वाजून तर ते बारा वाजून तीसच्या दरम्यान शुभ काळ कामासाठी योग्य असे मानले जाते. तर त्याचबरोबर पूजा, यज्ञ, घटस्थापना यांसारखे कार्य सकाळी देखील चांगले होते. तर सूर्या सूर्यास्तानंतर काही वेळापर्यंत, उदाहरणार्थ बघा, मुंबईसारख्या शहरामध्ये जे कोणी बाहेरगावी असतील किंवा गावामध्ये असतील तर मुंबईसारख्या शहरामध्ये नवमीचे शुभमुहूर्त असे असतात की संध्याकाळी पूजा कराय करायला चांगला वेळ मिळते. तर त्याचबरोबर शहरामध्ये पंचांग वेगळा असतो, त्यामुळे तुमच्या स्थानिक पिंडीत पंचांग पाहूनच वेळ ठरवावा. विशेष म्हणजे घट हलवताना राहू काल अवश्य टाळावा. तर त्याचबरोबर तुम्हाला तर त्याचबरोबर घट हलवताना अशा कोणत्या तीन चुका टाळायच्या त्यासुद्धा आपल्याला इथे करायच्या आहेत. तर अशा कोणत्या चुका आहेत? तर नवरात्रभर जो अखंड दिवा आपण लावतो तर तो जळत असतानाच हलवायचा हलवायचा नाही. तर काही लोक आधीच दिवा विझवतात आणि मग घट विसर्जन करतात. ही चूक आपल्याला करायची नाही. दिवा स्वतः विजेपर्यंत वाट पहा किंवा देवीसमोर ठेवून विसर्जन करा. तर दुसरी गोष्ट, देवीला नैवेद्य कृतज्ञता न दाखवता विसर्जन करणे. तर घट हलवण्याआधी देवीला शेवटचा नैवेद्य, पुष्पांजली आणि आरती दाखवली पाहिजे. कृतज्ञता न दाखवता थेट विसर्जन करणे ही सुद्धा एक मोठी चूक आहे. तर घट विसर्जनाच्या आधी प्रार्थना करा, आई तू नऊ दिवस आमच्या घरी राहिलीस, आमचं रक्षण केलंस, आता परत जात आहेस तर आम्हाला तुझा आशीर्वाद दे. तर त्याचबरोबर तर त्याचबरोबर अशुद्ध अशुभ वेळेत घट हलवणे म्हणजेच की बघा राहुकाल, यमगंड, गुलक काळ अशा अशुभ वेळेत घट चुकूनही तुम्ही हलवू नका. अनेकदा लोक घाईघाई करून वेळ न पाहता विसर्जन करतात, ही मोठी चूक आहे. घट हलवताना नेहमी पंचांग पाहून शुभ मुहूर्त निवडावा व घट हलवताना घरात भांडण गोंधळ करू नका. शक्यतो महिलांनी आणि मुलांनी देवीला फुल वाहून निरोप द्या. विसर्जनानंतर घर स्वच्छ करून मंगल वाता वातावरण ठेवा. हे नियम पाळले की घट विसर्जन हलवणे हे शुभ होते आणि देवीची कृपा कायम राहते. आणि त्याचबरोबर तीस सप्टेंबर अष्टमीपासून सुरू केलेला आणि ठरवलेली की नवमी दिवशी व्रत सोडावा. त्याचबरोबर नवमी तिथी समाप्त होण्याअगोदर एक ऑक्टोबर संध्याकाळी तो व्रत सोडता येईल, पण गरजेप्रमाणे तो दशमी दिवशी पूर्ण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाईल. त्याचबरोबर व्रत सोडताना अतिशय पुनीत पद्धतीने शांत वातावरणात करा. जेवण हलके ठेवावे की जसे की बघा फळे, खीर, दूध, उपासाचे पदार्थ, अन्न. त्याचबरोबर तुम्ही जे काही तुमच्या तिथे बनवत असाल उपासासाठी तर तुम्ही जेवढे शक्य होईल तेवढे हलके अन्न खा, जेणेकरून तुम्हाला पचण्यासाठी योग्य होईल. तर लोकांना थेट भेट देऊन भोजन वाटा. देवी देवी प्रेम आणि स्नेह वा वाढवला जाऊ शकतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की शुद्ध मन, श्रद्धा आणि भक्तिभाव हाच प्रत्येक व्रत पूजा याचा मुख्य आधार आहे. वेळ मुहूर्त ठीक असला तरी श्रद्धा नसली की फळ कमी मिळते. तर घट कधी हलवावे आणि कोणत्या दिवशी? अष्टमी व नवमी तिथी, दसरा तारीख. नवमी आणि दसरा एकाच दिवशी होऊ शकत नाही, तर याची स्पष्टता शुभ मुहूर्त आणि काळाचे नियम, व्रत व्रत सोडायचे योग्य वेळ. तर या सर्व माहितीचा उपयोग करून तुम्ही आपल्या नवरात्र व्रत पूजा नि नि नीटपणे आणि फलदायक पद्धतीने करू शकता. आणि शेवटी श्रद्धा ही अख्खी आहे मृत मुख्य घट. वेळ आणि पद्धत जरी यो योग्य असली तरी मनाची श्रद्धा नसेल तरी कार्यफळ मिळू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर सर्वांना धन्यवाद.